Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जर तुम्ही कार्यक्रमासाठी किंवा फंक्शनसाठी कोणत्याही कारणास्तव नवीन साडी घेणार असाल तर सध्या साड्यांमध्ये कोणते पाच रंग ट्रेंडमध्ये आहेत ते नक्की पहा. पहिला कलर आहे तो म्हणजे वाईन कलर. वाईन कलरची साडी नेसल्यावर रॉयल आणि क्लासी लुक देते. या कलरच्या पैठणी, सॉफ्ट सिल्क, बनारसी, कांजीवरम पैठणी अशा साड्या तुम्ही पिक करा. लग्न समारंभात तर हा कलर सध्या खूप ट्रेंड करत आहे. अशा साड्या खूप छान दिसतात आणि यामध्ये पारंपरिक साड्याच नाही तर सेक्विन वर्कच्या, सॅटिन सिल्कच्या अशा पार्टीवेअर साड्याही ट्रेंड करत आहेत. हा कलर सर्वच स्किन टोनवर खुलून दिसतो आणि या साड्यांसोबत yellow, green, baby pink, black असे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मॅच करून लुक अधिक इन्हान्स करू शकता. दुसरा कलर आहे तो म्हणजे मेहंदी कलर. मेहंदी कलरच्या साड्याही सध्या खूप फॅशन ट्रेंडमध्ये आहेत. Plain chiffon, georgette, floral printed, cotton अशा साड्या तुम्ही या कलरमध्ये पिक करू शकता. चंद्रकोर पैठणीमध्ये, मुनिया पैठणीमध्ये मेहंदी आणि पिंक हे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन खूपच डिमांडिंग आहे. मेहंदी कलरच्या साड्याही सोबर आणि सोफिस्टिकेटेड लुक देतात. तिसरा कलर आहे तो म्हणजे रामा कलर. सध्या साड्यांमध्ये रामा कलर ही खूप ट्रेंडमध्ये आहे. रामा कलर हा सटल कलर आहे. या रंगाच्या सॉफ्ट सिल्क साड्या, कॉटन प्रिंटेड साड्या, सॉफ्ट ब्रासो साड्या तुम्ही खरेदी करू शकता. लग्न समारंभासाठी जरी वर्कच्या अशा रामा कलरच्या साडीसोबत कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पेअर करा आणि साजेशी ज्वेलरी स्टाईल करा. खूप स्पेशल आणि हटके दिसाल. हा नेहमीपेक्षा वेगळा कलर तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्की ॲड करू शकता. नंबर 4, अंजिरी कलर. सध्या पैठणीमध्ये, सॉफ्ट सिल्कमध्ये, प्युअर सिल्कमध्ये हा नवीन कलर ॲड झाला आहे. हा कलर टू टोनचा असल्याने या कलरच्या साड्या उन्हामध्ये एक वेगळ्याच प्रकारची शाईन देतात. जास्त वयाच्या स्त्रियांवरही हा कलर शोभून दिसतो. नंबर 5, स्काय ब्लू कलर. हा कलर फ्रेश आणि कूल कलर आहे. या साड्या नेसल्यावर पर्सनॅलिटी अट्रॅक्टिव्ह आणि स्टायलिश दिसते. या कलरच्या साड्या खूपच खुलून दिसतात. यामध्ये designer, floral printed, plain, silver जरी वर्कच्या साड्या तुम्ही ट्राय करू शकता. या साडीसोबत डायमंड ज्वेलरी, मोत्याची jewellery, oxide jewellery, contrast jewellery pair करून तुम्ही या साडीमध्ये हाय क्लास आणि खूपच एलिगेंट दिसाल. मॉडर्न, ट्रेंडी, हाय क्लास लुकसाठी तुम्ही या कलरची साडी नक्कीच पिक करू शकता. तर मैत्रिणींनो, नवीन साडी घेणार असाल तर या पाच कलरची साडी एखादी नक्की घ्या, कारण हे कलर सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि खूपच सुंदर आणि एलिगेंट लुक देणारे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.